नमस्कार विद्यार्थी मित्र, Navodaya mission YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. या ठिकाणी आवाज येतोय का चेक करा एकदा. ठीक आहे, चला आता आपण आजचा व्हिडिओ जो घेतलेला आहे तो N M S च्या परीक्षेच्या संदर्भात घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये N M S बद्दल या ठिकाणी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपल्याला काय माहिती मिळणार आहे, तर तुम्हाला N M S परीक्षा पास होण्यासाठी गुण किती असायला हवे, त्यानंतर महाराष्ट्रात एकूण किती विद्यार्थ्याला N M S परीक्षा मिळते, त्या परीक्षेचं स्वरूप काय असते, ही पूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गेल्या वर्षीच्या परीक्षेचं जे माहितीपत्र आहे ते घेतलेलं आहे. या वर्षीचं अजून माहितीपत्र या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. तर आपण गेल्या वर्षी जो माहितीपत्रक दिलेला आहे त्या पद्धतीने आपण माहिती सांगत आहोत तुम्हाला. ठीक आहे, नवीन माहितीपत्रक आल्या परत एक व्हिडिओ आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर चला, तर राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यासाठी ही परीक्षा आहे. म्हणजे जे विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या या ठिकाणी दुर्बल आहेत या घटकासाठी ही परीक्षा होणार आहे. आणि या परीक्षेचं ते उद्दिष्ट आहे की समजा या विद्यार्थ्याला शैक्षणिक याच्यामध्ये आपल्याला काय भेटावे, या ठिकाणी स्कॉलरशिप भेटून शिक्षणासाठी त्याला मदत व्हावी, हा या ठिकाणी या परीक्षेचा महत्त्वाचा उद्देश आहे. आणि हा उद्देश असतानाच यामागे आणखीन एक विद्यार्थ्याची बौद्धिक विकास होऊन या विद्यार्थ्याकडून आपल्या राष्ट्राची सेवा घडावी, हाही या परीक्षेचा या ठिकाणी उद्देश आहे. तर या ठिकाणी आता परीक्षेचं स्वरूप कसं आहे हे आपण या ठिकाणी पाहूया. तर पहा, ही परीक्षा कोण घेते हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे परीक्षा देताना. तर परीक्षा ही जी आहे ती आहे केंद्र शासनामार्फत घेतली जाते, भारत सरकार नवी दिल्ली शिक्षण मंत्रालयाकडून. तर ही परीक्षा कधी चालू झाली, तर परीक्षा चालू झालेली आहे दोन हजार सात आठ पासून. तर पहा, या ठिकाणी तुम्हाला परीक्षेमध्ये शिष्यवृत्ती पात्र ठरल्यास विद्यार्थ्यांना दरमहा या ठिकाणी एक हजार रुपये स्कॉलरशिप या ठिकाणी शासनाकडून दिली जाते. तर पहा, ही स्कॉलरशिप आता बऱ्याच विद्यार्थ्याचा प्रश्न असतो की ही स्कॉलरशिप आपल्याला भेटते किती, चार वर्षे भेटते का पाच वर्षे का तीन वर्षे. तर इथं लक्षात घ्या की ही स्कॉलरशिप एक हजार दर महिन्याला आहे, परंतु ही तुम्हाला नववी ते बारावी या ठिकाणी बघा नऊ दहा अकरा बारा म्हणजेच या ठिकाणी चार वर्षे ही स्कॉलरशिप तुम्हाला मिळत असते. ठीक आहे, तर पुढे या ठिकाणी ही परीक्षा देण्यासाठी तुमची पात्रता तर पात्रता काय असावी लागते, तर या ठिकाणी तुमच्या पालकाचं जे उत्पन्न आहे वार्षिक ते आपल्याला साडेतीन हजारापेक्षा कमी असायला हवं. किती? साडेतीन हजारापेक्षा कमी. त्यानंतर तो विद्यार्थी आठवीत शिकत असताना महाराष्ट्रातील कोणत्याही शासकीय, शासनमान्य, अनुदानित आणि स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता आठवीमध्ये शिकत असावा, ही एक अट आहे. त्यानंतर तुम्हाला जर तुमचे वडील नोकरीला वगैरे असतील तर या ठिकाणी तुम्हाला पालकांनी आपल्या आस्थापनेच्या किंवा तहसीलदाराचा किंवा तलाठ्याचा या ठिकाणी आपण ही जुनी माहिती आहे, या वर्षीची तारीख येईल या ठिकाणी आर्थिक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला मुख्याध्यापकाकडे जमा करायचा आहे आपल्याला. त्यानंतर पुढील या ठिकाणी पात्रता असेल की विद्यार्थ्यांना सातवीमध्ये पंचावन्न गुण मिळणे आवश्यक आहे. किती? पंचावन्न टक्के. जर इतके गुण मिळाले नाही तर एन एम एस परीक्षा तुम्हाला देता येणार नाही, तर तुम्हाला पंचावन्न टक्के गुण असणं आवश्यक आहे. तसेच अनुसूचित जाती, त्याला आपण एस सी म्हणतो, अनुसूचित जमाती एस टी चा विद्यार्थी असेल तर त्याला कमीत कमी सातवीमध्ये पन्नास टक्के गुण मिळून उत्तीर्ण झालेला असावा, ही या ठिकाणी महत्त्वाची अट आहे. ठीक आहे. पहा, या ज्या शाळा आहेत या शाळेत शिकलेले विद्यार्थी, विनाअनुदानित शाळेत शिकलेले विद्यार्थी, तर ही माहिती या ठिकाणी आपल्याला प्रोव्हाइड केलेली आहे पात्रता. आता पुढील मुद्दा आहे ऑनलाईन अर्ज कसा करायचा. तर ऑनलाईन अर्ज जो आहे तो या ठिकाणी एन एम एसची ही वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर आपल्याला जायचं आणि हा अर्ज करता येतो. तर पहा, ही तुम्हाला या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला वेबसाईट मिळून जाईल आपल्या. तर पहा, अर्ज ऑनलाईन करताना विद्यार्थ्या विद्यार्थ्याचे जात व दिव्यांग प्रमाणपत्राची एक प्रत तुम्हाला शाळेच्या मुख्याध्यापकाकडे या ठिकाणी जमा करून ठेवायची आहे. तर पहा, जर परीक्षेमध्ये जर तुमचा फॉर्म भरताना काही जर चुका झाल्या असतील तर त्या ऑनला ऑनलाईन फॉर्म भरताना विद्यार्थ्यांच्या काही माहितीची चूक झाली असेल तर सदरील चूक दुरुस्ती तुम्हाला प्रवेशपत्र मिळण्यापूर्वी शाळेच्या लॉग इनमध्ये जाऊन एडिट करणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी परीक्षेचं शुल्क काय असतं, म्हणजे फीस किती असते, हे महत्त्वाचा मुद्दा आहे. परीक्षेला फीस किती असते, तर परीक्षेची फीस जी आहे ती आहे बघा, ऑनलाईन आवेदन भरण्यासाठी परीक्षेची जी फीस आहे ती एकशे वीस रुपये असते. किती असते? एकशे वीस. या ठिकाणी जर विलंब झाला तर तुम्हाला त्याच्या दुप्पट फीस लागते, म्हणजे डबल फीस लागते. ठीक आहे. आणि शाळा संलग्न फीस जी आहे ती दोनशे रुपये प्रति शैक्षणिक वर्षासाठी असते, म्हणजे दरवर्षी ही शाळेला पण फीस लागते. ठीक आहे. तर पहा, या ठिकाणी आज आपण नवोदयचा क्लास घेत नाहीयेत, आज आपण एन एम एसच्या परीक्षेविषयी माहिती देत आहोत. तर या ठिकाणी नवोदयचे बरेच विद्यार्थी कमेंट करतायत, आपण आज नवोदयचा क्लास घेतलेला नाही, आज एन एम एस परीक्षेबद्दल आपण माहिती देत आहोत. महत्त्वाची माहिती आहे, तुम्ही पण ही माहिती पहा, कारण की तुम्हाला पण ही माहिती या ठिकाणी कामाला येणार आहे. ठीक आहे. तर पहा, ही परीक्षा जी असते तर परीक्षाचं जे वेळापत्रक म्हणजे परीक्षेचा वेळ कसा असतो, तर पहा, परीक्षेमध्ये दोन पेपर असतात हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर पहिला पेपर असतो मॅट, त्याला आपण mental ability टेस्ट म्हणतो. हा नव्वद प्रश्न असतात नव्वद गुणासाठी आणि या ठिकाणी कालावधी पण नव्वदच मिनिटं असतो. आणि जे दिव्यांग व्यक्ती आहेत, समजा अपंग व्यक्ती, त्यांच्यासाठी तीस मिनिट ज्यादाचा वेळ दिला जातो. तर हे या ठिकाणी लक्षात घेणं आवश्यक आहे. ठीक आहे. तर दुसरा आपण जो पेपर आहे त्यालाही नव्वदच मिनिटे असतात, प्रश्नही नव्वदच असतात आणि वरती माहिती दिल्याप्रमाणेच त्या ठिकाणी असतात. ठीक आहे. आता ही जी परीक्षा आहे त्या परीक्षेत दोन्ही विषयात मिळून विद्यार्थ्यांना पात्र गुण जे आहेत ते चाळीस टक्के मिळवणे आवश्यक आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला चाळीस टक्क्यापेक्षा कमी गुण मिळतील ते विद्यार्थी या ठिकाणी परीक्षेला पात्र होत नाहीत, ते या ठिकाणी नापास होतात असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. तर पहा, चाळीस टक्के म्हणजे किती, एकशे ऐंशी गुणाची परीक्षा असते. म्हणजेच एकशे ऐंशीचे जर आपण चाळीस टक्के गुण जर काढले तर या ठिकाणी होतील पहा अठरा चौक बहात्तर गुण या ठिकाणी आपल्याला एकशे ऐंशी पैकी बहात्तर मार्क असणं आवश्यक आहे. तसंच एस टी आणि एस सी विद्यार्थ्यासाठी या ठिकाणी बत्तीस टक्के मार्क मिळवणे आवश्यक आहे. ठीक आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्या. आता आपल्याला पुढे या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, तर या ठिकाणी सांगितलेले परीक्षेचे जे विषय असतात ते कोणता विषय किती मार्काला असतो हे आपल्याला या ठिकाणी माहिती असणं आवश्यक आहे. तर पहा, परीक्षेला दोन विषय असतात, आपण वरीच पाहितलं या ठिकाणी. तर एक असतो मॅट, दुसरा असतो सॅट. मॅटमध्ये फक्त मानसिक क्षमता चाचणीवरच नव्वद बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न असतात, त्यामध्ये तुम्हाला नव्वद प्रश्न नव्वद मार्कालाच असतात. हा स्पेशल एक विषय असतो बौद्धिक क्षमता चाचणी. आणि सॅटमध्ये काय असते, शालेय क्षमता चाचणी मध्ये यामध्ये शालेय सिलेबसचे विषय असतात. तर पहा, यामध्ये कोणकोणते विषय असतात आणि किती मार्काला असतात. पहा, ही सामान्यतः सातवी आणि आठवीच्या अभ्यासक्रमावर आधारित परीक्षा असते. तर यामध्ये सामान्य विज्ञान एकूण पस्तीस गुण असतात. तर यामध्ये सामान्य विज्ञानाचे भाग पडतात. एक या ठिकाणी तुम्हाला रसायनशास्त्र, जीवशास्त्र हे जे असतात त्याच्यामधले सर्व प्रश्न मिळतील या ठिकाणी. समाजशास्त्रामध्ये एकूण पस्तीसच गुण असतात, त्यामध्ये तुम्हाला इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हे विषय असतात. गणिताला वीस गुण असतात. असे या ठिकाणी हे तीन विषय मिळून या ठिकाणी नव्वद गुण या ठिकाणी तुम्हाला या पेपरला असतात. तर पहा, गुणाची विभागणी या ठिकाणी खाली दिलेलीच आहे. विज्ञानमध्ये हे तुम्हाला सांगितलं तसं रसायन, जीवशास्त्र आणि भौतिकशास्त्र याला हे मार्क डिवाइड केलेले आहेत. त्यानंतर समाजशास्त्रामध्ये इतिहासला पंधरा आहेत, नागरिकशास्त्राला पाच आणि भूगोलला पंधरा गुण, गणिताला तर वीस गुण आहेत. अशा पद्धतीने आपण या परीक्षेच्या मार्काचं स्वरूप या ठिकाणी पाहिलं आहे. आता आपल्याला पुढील या ठिकाणी ही परीक्षा तुम्हाला द्यायची तर कोणत्या माध्यमातून तुम्ही परीक्षा देऊ शकता हाही या ठिकाणी बऱ्याच जणांना प्रश्न असतो. तर पहा, ही परीक्षा आपण या ठिकाणी वेगवेगळ्या भाषेत देऊ शकतो. म्हणजेच या ठिकाणी मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू व कन्नड या सात भाषेमध्ये ही परीक्षा आपल्याला कुठल्याही एका भाषेमध्ये देता येते. आणि जी आपण समजा जर या ठिक-, या ठिकाणी मराठी भाषा निवडली तर मराठी भाषेबरोबरच आपल्याला या ठिकाणी इंग्रजी माध्यमाची प्रश्नपत्रिका एकत्र देण्यात येते. म्हणजेच या ठिकाणी एका साईडला मराठीत क्वेश्चन असतो आणि ह्या साईडला तोच प्रश्न पण इंग्रजीमधून असतो. अशा पद्धतीने ही पेपरचं या ठिकाणी केलेलं असते. पुढे आपल्याला ही परीक्षा जी असते ती वस्तुनिष्ठ असल्यामुळे बहुपर्यायी या ठिकाणी चार वर्तुळे असतात. तुम्हाला एक वर्तुळ निळ्या किंवा काळ्या बॉल बॉल पेनने या ठिकाणी रंगवायचा असतो. ठीक आहे, अर्धवर्तुळ अर्धवर्तुळ जर रंगवलं तर तुम्हाला मार्क मिळत नाहीत. या ठिकाणी पेन्सिल खाडाखोड वगैरे काही करायची नाही. तर प्रवेशपत्र मिळवण्यासाठी तुम्हाला परत या ठिकाणी एन एम एसच्या वेबसाईटला जाऊन या ठिकाणी तुम्हाला प्रवेशपत्र या ठिकाणी परीक्षेच्या दहा दिवस अगोदर उपलब्ध होते. ठीक आहे, तेव्हा मग शाळेच्या लॉग इन वर जायचं संकेतस्थळावर आणि त्या ठिकाणी तुम्हाला काढायचे ते. पुढील आहे या ठिकाणी परीक्षेचे मूल्यां मूल्यमापन. तर मूल्यमापन म्हणजे या ठिकाणी जी परीक्षा आहे ती परीक्षा कशा पद्धतीने तुमचा जो पेपर आहे तो चेक होतो, तो तो पेपर होतो उत्तरपत्रिका तुमची संगणा संगणकामार्फत ओ एम आर पद्धतीने करण्यात येते आणि उत्तरपत्रिकेचे मूल्यांकन करताना वजा गुण म्हणजे निगेटिव्ह मार्किंगचे अवलंब केलेला नाही. म्हणजे जर तुमचे निगेटिव्ह मार्किंग म्हणजे जे प्रश्न असतात समजा का, तर तुमचे पाच प्रश्न आले, दोन चुकले, तर या ठिकाणी आलेल्या प्रश्नामधून त्या ठिकाणी वजा करणे ही निगेटिव्ह पद्धत या परीक्षेत नाही. म्हणजे चुकलेल्या प्रश्नाबद्दल तुमच्या आलेल्या प्रश्नातील मार्क कमी होऊन होणार नाहीत असं या ठिकाणी अर्थ आहे. आरक्षण व शिष्यवृत्तीची संख्या या ठिकाणी आरक्षण तर महाराष्ट्रामध्ये एकूण अकरा हजार सहाशे ब्याऐंशी इतका कोटा या ठिकाणी एन एम एसचा निश्चित केलेला आहे. आणि कोट्यानुसार राज्याच्या संवर्गात आरक्षणानुसार गुणवत्तेच्या आधारे जिल्हानिहाय या ठिकाणी विद्यार्थ्याची शिष्यवृत्ती परीक्षेसाठी या ठिकाणी निवड केली जाते. या ठिकाणी दिव्यांग अपंगासाठी प्रत्येक संवर्गात राज्याच्या दिव्यांग आरक्षणा आरक्षणानुसार या ठिकाणी कोटा निश्चित केला जातो. पर परत आता या ठिकाणी आपल्याला निकालाची घोषणा, निकाल कधी लागतो, तर निकाल हा सरासरी फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जाहीर होत असतो. तो या ठिकाणी आपल्याला एन एम एसच्या संकेतस्थळावर पाहायला मिळतो किंवा मग शाळे शाळेच्या लॉग इन I डीमध्ये या ठिकाणी सुद्धा निकाल पाहायला मिळतो आपल्याला. पुढे या ठिकाणी आपल्याला शिष्यवृत्तीचा दर या ठिकाणी परत या ठिकाणी शिष्यवृत्ती किती असते तर हे आलेलं आहे. तर पहा या ठिकाणी तुम्हाला मी वरती सांगितले की शिष्यवृत्ती तुम्हाला नववी ते बारावी पर्यंत प्रतिमहा म्हणजे दर दर महिन्याला एक हजार रुपये म्हणजे वर्षाला बारा हजार रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. तर यासाठी काही अटी आहेत की शिष्यवृत्ती कंटिन्यू कधी होणार. पहा शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी तुम्हाला नववी व अकरावी प्रथम संधीमध्ये उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. याचा अर्थ तुम्हाला नववी आणि अकरावीमध्ये पहिल्या श्रेणीमध्येच या ठिकाणी तुम्हाला उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. या ठिकाणी पहा नवोदयचा क्लास आज नाहीये, आज आपण काय करतो एन एम एसच्या परीक्षेची माहिती म्हणजे परीक्षेतील सर्व गोष्टीची माहिती हा व्हिडिओ चालू आहे. आता उद्या आपण नवोदयचा याच टायमाला व्हिडिओ टाकणार आहोत. ठीक आहे, तर पहा तर हे समजलं तुम्हाला नववी ते अकरावीमध्ये आपल्याला प्रथम संधीमध्येच उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. जर आपण नववीला समजा नापास झाला तर आपल्याला ही शिष्यवृत्ती कंटिन्यू मध्ये मिळत नाही, हे या ठिकाणी महत्वाचं आहे. परत दहावीमध्ये किमान आपल्याला ही शिष्यवृत्ती अकरावी बारावीला मिळवायची असेल तर साठ गुण मिळवणे आवश्यक आहे आणि एस सी एस टी साठी हेच गुण आहेत पंचावन्न टक्के. ठीक आहे, सदर शिष्यवृत्ती परीक्षेचे काम शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षण अधिकारी, माध्यमिक व माध्यमिक शिक्षण संचालय योजनेमार्फत केले जाते. या ठिकाणी अशा पद्धतीने आपण एन एम एस या परीक्षेबद्दल संपूर्ण माहिती म्हणजे परीक्षा कोण घेते, कधी होते, परीक्षेला किती गुण असतात, कोणते विषय असतात, या पद्धतीची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि ज्या ज्या गरजू विद्यार्थ्यांना या व्हिडिओची गरज आहे अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचना पोहोचवा. ठीक आहे, चला तर आता आपण भेटूया उद्या संध्याकाळी लाईव्ह याच टायमाला. तर या ठिकाणी आपण चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या चॅनलवर दररोज संध्याकाळी आठ वाजता एक स्कॉलरशिप नवोदय किंवा एन एम एसचा एक स्वाध्याय स्वाध्याय यामधील सर्व गणिते किंवा बुद्धिमत्ताची स्पष्टीकरणे आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतात. ठीक आहे, चला तर एकदा सर्वांनी लाईक करा. चला भेटूया उद्या याच वेळेला.